आनंदगड शैक्षणिक संकुलातील इमारतींचं उद्घाटन आमदार अमोल खताळ व आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते संपन्न. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आनंदगडाचे वैभव उभे आहे. या वैभवशाली वास्तूचं उद्घाटन आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते करण्यात आलं. अकोले तालुक्यातील वीरगाव येथील Antarbharati rural international medical education trust संचालित आनंदगड शैक्षणिक संकुल येथील Dharmaveer Anand Dighe English medium school and junior college, Anandgad polytechnic college, Matoshri Gangubai Shinde acupuncture college, Arthanand महिला पतसंस्था मर्यादित आदी नूतन वास्तूंचं उद्घाटन आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त डॉक्टर जालिंदर भोर होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सभापती कैलासराव वाकचौरे, अमृतसागर दूध संघाचे संचालक जगनशेठ देशमुख, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मारुती मेंगाळ, आनंदगड शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे, सचिव डॉक्टर अनिल रहाणे, अगस्ती कारखान्याचे संचालक सचिन दराडे, उपजिल्हा प्रमुख श्याम गोसावी, तालुका प्रमुख सुशांत गजे, उपजिल्हा प्रमुख महेशराव नवले, अमृतसागरचे संचालक गोरक्ष मांजुळकर, सुनीलराव शिंदे, शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सुनीता गव्हाणे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सुनीता शेळके, तालुका प्रमुख अर्चना निबे, विजयराव डाके, संचालिका सौ सुप्रिया वाकचौरे, सौ गीता रहाणे, प्राचार्य किरण चौधरी, प्राचार्य पल्लवी फलके, रवींद्र आमरे, वसतिगृह अधीक्षक प्राध्यापक भालेराव, दिनेश वाकचौरे, अक्षय रहाणे, शिवाजीराव वाकचौरे, सौ सीमा दिघे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठल लंघे, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सुरेखा गव्हाणे, माजी उपसभापती मारुती मेंगाळ, डॉक्टर जालिंदर भोर, सचिव डॉक्टर अनिल रहाणे आदींची भाषणं यावेळी झाली. उद्घाटन समारंभासाठी साहेबराव नवले, डॉक्टर नितीन चाचकर, संतोष वाकचौरे, आकाश शिंदे, अमर नवले, सचिन ढोकचौरे, महिला आघाडीच्या शिवसेना जिल्हा प्रमुख सुनीता शेळके, महिला आघाडीच्या राहाता तालुका प्रमुख अर्चना निबे, अक्षय देशमुख, फतुभाई सय्यद, योगेश भोर, संदीप आहेर, संपत गलांडे, भाऊसाहेब वाकचौरे, विजय वाघ, अनिल डोळे, सयाजी टेमकिरे अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप थोरात यांनी तर आभार रवींद्र आमरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आनंदगड शैक्षणिक संकुलातील सर्व प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा शेवट पसायदानानं करण्यात आला. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, अहिल्यानगर.
खूप खूप शुभेच्छा.
कारण नगर जिल्ह्याचे दोन असे जबरदस्त आमदार या ठिकाणी आलेले आहे आणि या ठिकाणी दुसरे एक आमचे लाडके बंधू अकोल्यात आज त्यांनी असा कार्यक्रम घेऊन दाखवला. आमचे आदरणीय डॉक्टर भोर साहेब आणि आमचे आदरणीय मारुतीजी मेंगाळ भाऊ, खरोखर अप्रतिम, त्यांचं पहिले कौतुक करेन आणि मग या कार्यक्रमाला सुरुवात करेन, कारण विद्यार्थी खूप वेळापासून या ठिकाणी बसलेले आहेत. तुमची तपश्चर्या व्यर्थ जाणार नाही, कारण दमदार नगर जिल्ह्याचं नेतृत्व तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. खरोखर या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना माझा प्रथमतः जय महाराष्ट्र. मला या ठिकाणी आमच्या आदरणीय गोसावी साहेब हे आमच्या तिघी महिलांना घेऊन आले की ताई तुमचा थोडा वेळ काढा आणि थोडा वेळ द्या. पण मी म्हटलं नाही, मला मुंबईला निघायचंय. पण साहेबांना मी जेव्हा सांगितलं, पण मी या ठिकाणी येऊन मी माझं भाग्य म्हणजे मी नक्की चांगलं कर्म केलंय म्हणून मला इथपर्यंत पोहोचवलंय. कारण आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने या ठिकाणी कॉलेज आहे. मी 11 वर्ष इथं संपर्क प्रमुख आहे, परंतु मला का नाही इथं येता आलं, का इथं म्हणजे माझं, कारण मी हे उपक्रम म्हणजे हे जी शाळा आहे, माझे वडील वारकरी पंथाचे, मला रोज एक तास मुलांना जाऊन भगवद्गीता आणि अथर्व शीर्ष मी गेली 25 वर्ष काम करते आणि त्याच कामाचं नवी मुंबई भूषण मला शिंदे साहेबांकडून मिळालं आणि त्यांनी मला राजकारणात येण्यासाठी प्रेरणा दिली की तुम्ही राजकारणात या. म्हटलं साहेब मी खूप सरळ आणि गरीब कुटुंबातील मुलगी आहे, तर मला फक्त एकच म्हणायचंय की या ठिकाणी आले तर माझं जे इच्छा आहे, मी अनेक शाळेमध्ये गणपती अथर्व शिक्षण मातृपितृ देवो भव हा मी एकदा नाही, आता माझी महिन्यातून एक चक्कर हक्काची असणार आहे, कारण मी जे काम नवी मुंबईत करते ते महाराष्ट्रात अनेक शाळांमध्ये करते आणि ही माझी हक्काची माझ्या बाबाची शाळा झाली. आणि ते नाव ऐकलं बघितल्यानंतर मला इतकं डोळे भरून आले की नाही, दमदार हे आमचे दोन जॉईंट किलर इथं आलेले आहेत आणि आज हे दोन अकोल्यात जे हे केलंय त्यांनी आज दबंग काम केलंय. आणि त्याच्यानंतर मला विशेष वाटतंय की ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी स्कूल आहे, तुम्ही येणाऱ्या उद्याचे जसे आज एकनाथ शिंदे सन्माननीय आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे डंका वाजवतात ते कोणामुळे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळं. आणि मला विश्वास आहे तुमच्यातलाच एक मुख्यमंत्री असेल, तुमच्यातलाच एखादा आमदार असेल, तुमच्यातले सर्व क्षेत्रामध्ये एक एक चांगल्या पदावर असेल आणि तुम्ही एक उत्तम नागरिक असाल देशाचे, तुमच्या गावाचा, तुमच्या. मी तुम्हाला अजून एक विशेष सांगेल की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शाळेतून निघणारा प्रत्येक विद्यार्थी हा अनमोल आणि अलौकिक असेल, कारण तुमच्या नावातच इतकं अलौकिक आहे. आणि बाळांनो, मी एकच हे सांगून जाते की nothing is impossible, everything is possible. म्हणजे जीवनात अशक्य काहीच नाही. तुम्ही जे करू शकता ते कोणीच करू शकत नाही. तुमच्याकडे वह्या पुस्तकांना पैसे नसतील, तुमच्याकडे फीस भरायला पैसे नसतील, कोणाला आई वडील नाही, अरे जीवनात किती संकट आहे सांगू शकत नाहीये. मी तुम्हाला माझी सुरुवातीची गोष्ट सांगेल की माझ्या माझी सुरुवातीची गोष्ट इतकी संकटातून गेली, पण मी पक्षाचं काम सोडलं नाही आणि ह्या शाळेमुळे मी पुढे गेलेली. हे अथर्व शीर्ष मातृपितृ देवो भव. मी खरंच सांगते, मी या शाळेत महिन्यातून एकदा येणार म्हणजे येणार. आता थोड्या दिवसात आदरणीय उपसभापती नीलमताई गोरेंना पहिला दौरा करणार आज आणि सगळ्यांच्या परमिशननी बाकीच्या गोष्टी होतील. परंतु एक विनंती करून जाते की घरी गेल्यानंतर पहिलं आई वडिलांच्या पाया पडा आणि आई वडिलांना धन्यवाद माना की तुम्ही जन्म दिलाय म्हणून मी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शाळेत शिकतोय. या सगळे शिक्षक आहे ना, हे भगवंत रूपाने तुमची सेवा करतायत. या मंदिरात तुम्ही येताय, हे मंदिर आहे, हे स्कूल नाहीये, हे एक धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरातून तुम्ही शिकून जे महाराष्ट्रात नाही देशात तुमचं नाव लौकिक होईल यात काही शंका नाही. पण गेल्यानंतर ज्या आईने 9 महिने तुम्हाला पोटात ठेवलंय, ज्या आईने तुम्हाला जन्म दिला, ज्या आईने तुम्हाला कष्ट केलेत, कुठं कोणत्या मंदिरात एक कोणत्या जाऊ नका, हे तुमचं पहिलं मंदिर आणि दुसरं मंदिर तुमचं घरचं मंदिर. ज्या आईनं तुम्हाला कष्ट करून इथपर्यंत मोठं केलंय, ज्या वडिलांनी तुम्हाला दिवसभर कामाचा व्याप करून ते वह्या पुस्तकांना फीज भरणं, आपले आपले आई वडील किती गरीब असू द्या पण आपल्या आई वडिलांबद्दल आपल्याला सार्थकता पाहिजे. 33 कोटी देवांपेक्षाही मोठे आपले आई वडील आहे. बाळांनो, आपल्या आई वडिलांना गेल्या गेल्या कठीण एकदम कडकडून मिठी मारा आणि सांगा धन्यवाद तुम्ही जन्म दिला म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शाळेत शिकतोय. येणारा काळ तुमचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज आपल्या वीरगाव येथे होत असलेल्या आनंदगड शैक्षणिक संकुल इमारतीच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर जालिंदर बोरसाहेब, माझे विधानसभेतील सहकारी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, ज्यांच्या मुळे आम्ही या कार्यक्रमाला आलोय, आमचे असे मित्र रावसाहेबजी वाकचौरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मारुतीराव मेंगाळ, कैलासराव वाकचौरे, सुशांतराव गजे, जगनशेठ देशमुख, सुनील शिंदे, महेशराव नवले, सुरेखाताई गव्हाणे, सुनीताताई शेळके, बाळासाहेब भोर, आशाताई दिघे, तसेच या संस्थेचे सचिव राणे सर, ही जोडी म्हणजे राम लक्ष्मणाची जोडी म्हणता येईल. अशा पद्धतीने वाकचौरे सर, आमचे स्नेही रावसाहेब वाकचौरे आणि राणे सर, अतिशय तळमळ असती. 2-3 दिवसापूर्वी ज्यावेळेस अकोल्यामध्ये शिंदे साहेब येणार असं रावसाहेबांना समजलं, त्यावेळेस त्यांची आनंद दिघे साहेबांप्रती असलेली निष्ठा, असलेलं प्रेम, त्यामुळे त्यांनी दिघे साहेबांचे शिष्य शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी इथे येण्याबाबत साहेबांनी सुद्धा त्यांना शब्द दिला. शिंदे साहेबांना सकाळी ठाण्यामध्ये न्यायालयाच्या इमारतीचं उद्घाटन असल्यामुळं तोच कार्यक्रम 2.5-3 तास उशिरा चालल्यामुळं साहेबांना आपल्या इथं अकोल्यात येण्यासाठी उशीर झाला. परंतु साहेब हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर मी साहेबांबरोबर पुन्हा जाईपर्यंत होतो. साहेबांनी 3 वेळेस आठवण काढली, अरे अमोल आपल्याला त्या कार्यक्रमाला जायचं होतं. सुरुवातीला ज्यावेळेस बसले त्यावेळेस सांगितलं आपला अकोल्याचा कार्यक्रम थोडा लवकर आवरा, आपल्याला आनंदगडाला जायचं आहे, आपल्या रावसाहेबच्या कार्यक्रमाला जायचं आहे. पुन्हा स्टेजवर बसल्यावर सुद्धा साहेबांनी वेळोवेळी घड्याळात पाहत होते आणि सांगत होते, अरे आपल्याला तिकडे वीरगावला जायचं आहे. साहेबांची मला मी तर शिवसेनेमध्ये म्हणा किंवा शिंदे साहेबांचा आणि माझा संबंध खूप जुना आला, परंतु रावसाहेबांचा खूप जुना संबंध साहेबांचा आणि साहेबांचं खूप विशेष प्रेम आहे त्यांच्यावरती. त्यामुळे ज्यावेळेस साहेबांनी मला सांगितलं, अरे आता अमोल आपल्याला हेलिकॉप्टरची अडचण झाली आहे, त्यामुळे मला तर जावं लागतंय, तर तुला तिथं जावं लागेल, तर मी लगेच रावसाहेबांना फोन केला आणि साहेबांकडे दिला. साहेबांनी त्यांना सांगितलं का मी येऊ शकत नाही, परंतु पुढील वेळेस ही जबाबदारी अमोलची राहील आणि तो तुमच्या इथं मला पुढील वेळेस घेऊन येईल. आणि या निमित्ताने मी खरंच आपल्याला शब्द देतो का रावसाहेबांनी ज्या पद्धतीने या उजाड माळ रानावर एक शैक्षणिक नंदनवन फुलवलंय, त्या माध्यमातून गोरगरिबातील विद्यार्थ्यांना, मुलांना, परिवारातील एक शिक्षणासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. आता आल्यानंतर ज्यावेळेस आढावा घेतला त्यावेळेस फार्मसी कॉलेज तर चांगल्या पद्धतीने सुरू होतं, इंग्लिश मीडियम सुरू होती. त्यांनी शिंदे साहेबांच्या आईच्या नावानं एक ॲक्युपंक्चरचं सुद्धा कॉलेज सुरू केलंय, एक पतसंस्था सुरू केली, पॉलिटेक्निक कॉलेज सुद्धा सुरू केलंय. म्हणजे कुठल्याही प्रकारचा वारसा नसताना एक शेतकऱ्याचा सामान्य मुलगा या अकोले तालुक्यामध्ये एक शैक्षणिक संकुल उभं करतो, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित खूप अभिमान आहे आणि आनंद आहे. निश्चित मी या निमित्ताने आता आल्यापासून बघतोय, खूप तुम्ही दुपारपासून सर्वांचा उत्साह होता. मला सुद्धा थोडं आल्यानंतर माझं हे बघितल्यानंतर मन थोडं दुखावलं, परंतु 100% मी खात्री देतो अकोल्याचा हा कार्यक्रम सुद्धा माझा संगमनेरचा कार्यक्रम नाही झाला तरी चालेल साहेब, पण अकोल्याला तुम्ही या असं मी साहेबांना बोललो होतो.
आणि पुन्हा सांगतो का यापुढे सुद्धा साहेब शिंदे साहेब तुमच्या आनंदगडाला निश्चित भेट देण्यासाठी येतील याची मी खात्री देतो. रावसाहेबांचं व त्यांच्या टीमचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. या कामाला सुद्धा माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो. गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना पुढे त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणो, त्या माध्यमातून कुणी वरिष्ठ अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील आपल्यातून घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आज रक्षाबंधन निमित्त सुद्धा सर्वांना खूप शुभेच्छा देतो. जागतिक आदिवासी दिन सुद्धा आजच आहे, त्यानिमित्त सुद्धा शुभेच्छा देतो. क्रांती दिन म्हणून आजचा दिवस ओळखला जातो, त्यानिमित्तही शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
आज या ठिकाणी आनंदगड शैक्षणिक संकुल या ठिकाणी अनेक इमारतींचा, त्यामध्ये पतसंस्था, त्यामध्ये ॲक्वापंक्चर कॉलेज याच्यासह विविध मला वाटतं एक वर्कशॉप अनेक ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी पार पडलेले आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर भोर साहेब, आत्ताच ज्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये गेल्यानंतर सर्वांचं एक आकर्षणाचं केंद्र म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे आमचे विधानसभेतले सहकारी अमोलजी खताळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र की ज्यांच्याबरोबर आम्ही गेले 15-20 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम केलं. मी अध्यक्ष असताना ते बांधकाम कमिटीचे चेअरमन होते, आदरणीय कैलासरावजी वाकचौरे, आमचे स्नेही ज्यांनी एक भव्यदिव्य कार्यक्रम आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं घेतलेला आहे असे मारुती भाऊ मेंगाळ, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आमचे स्नेही माननीय देशमुख साहेब आणि ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे असे आमचे स्नेही माननीय रावसाहेबजी वाकचौरे, त्याचबरोबर राहणे साहेब आणि सर्व आमच्या गव्हाणीताई आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, सुशांतजी गजे त्यांचे सर्व सहकारी आहेत. सर्वांचं नाव मी घेऊ शकतो पण वेळ बराच झालेला आहे. आमचे छोटे छोटे मुलं लेकरं या ठिकाणी बराच वेळ त्यांना थांबावं लागला आणि म्हणून सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्व या विद्यालयाचे शिक्षक स्टाफ, त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आताच अमोलजींनी सांगितलं की मी आणि अमोलजी आदरणीय शिंदे साहेब यांच्या बरोबर ते आल्यापासून तर त्यांना हेलिकॉप्टरमध्ये बसेपर्यंत बरोबर होतो आणि त्यांची जी भावना या ठिकाणी येण्याची तळमळ होती, परंतु कोर्टाच्या इमारतीच्या निमित्तानं तिथं अनेक जज मंडळी आली, थोडासा उशीर झाला आणि साहेबाला इथं पोहोचायला उशीर झाला. शहरामध्ये थोडी रॅली झाली, त्याच्यामध्ये थोडा उशीर झाला आणि म्हणून आदरणीय शिंदे साहेबांची इच्छा असताना देखील वाकचौरे साहेब त्यांना येता आलं नाही. आपल्या भावना आम्ही समजू शकतो. तुम्ही जसे ग्रामीण भागात एका शून्यातून या खडकावरती या आनंदवन फुलवलेलं आहे. खरं तर मी पहिल्यांदाच या भागात आलो, अकोल्याला अनेक वेळेस आलो, परंतु ग्रामीण भागामध्ये आल्यानंतर ग्रामीण भागामध्ये एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता एवढं मोठं नंदनवन फुलू शकतो हे बघितल्यानंतर 100% मनाला खूप समाधान वाटलं. आणि चर्चेतून ज्यावेळेस ऐकलं की संपूर्ण कुटुंब या विद्यार्थ्यांना ज्ञानदान मिळावं, आपल्या ग्रामीण भागातले मुलं मोठी व्हावीत, त्यांनी वेगवेगळ्या पदावरती जावं म्हणून जे कष्ट अपार हे कुटुंब राणे सरांसहित सर्व त्यांचा स्टाफ जो आहे हे करतंय, हे ऐकून देखील मनाला निश्चितपणानं या ठिकाणी आनंद झालेला आहे. आणि म्हणून एक आदरणीय आनंद दिघे साहेबांची प्रेरणा रावसाहेब पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये पूर्वीपासून आहे. आणि म्हणून आपण बघितलं की या संकुलालाच त्यांनी आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं आणि त्यांची प्रेरणा आणि जिद्द मनामध्ये ठेवून त्यांनी हे नंदनवन या ठिकाणी निश्चितपणानं फुलवलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझा तालुका तर तुमच्यापासून दूर आहे, अमोलजी जवळ आहे, त्यांनी एक शब्द दिलेला आहे की साहेबांना या ठिकाणी आणायचं, म्हणून मला या ठिकाणी आल्यानंतर ज्या भावना मी आपल्या बघितल्या, निश्चितपणानं साहेबांची देखील इच्छा असताना तांत्रिक अडचणीमुळे हेलिकॉप्टर होतं, टेक ऑफ झालं नसतं, त्यांची इच्छा आहे आपल्याकडे यायची. नक्की मी देखील साहेबांना विनंती करल आणि कुठल्या एखाद्या छोट्या व्हिजिट का होईना आपल्या या आनंद दिघे साहेब संकुलाला नक्की साहेब देतील. खरं तर बोलण्यासारखे अनेक विषय आहेत, परंतु आता जास्त विद्यार्थ्यांच्या भावनांना आपण जास्त वेळ थांबू शकत नाही, कारण दुपारपासून ही चिमुकली विद्यार्थी या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि म्हणून जास्त काही न बोलता खरं तर ग्रामीण भागामध्ये एवढं मोठं खडतर एका टेकडीवरती हे आनंदवन रावसाहेबजी वाकचौरे साहेबांनी त्यांच्या सहकार्याने फुलवलेलं आहे. जवळजवळ 2500ची स्ट्रेंथ विद्यार्थ्यांची या संकुलामध्ये शिक्षण घेते. खरं तर आपला अकोला तालुका हा आदिवासी भाग आहे आणि अशा ठिकाणी जी गरज आहे ती आपण एक आमचे आदिवासी बांधव असतील, सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातले शेतकऱ्यांचे मुलं असतील, कष्टकऱ्यांची मुलं असतील, त्यांच्यासाठी निश्चितपणानं एक चांगलं शिक्षणाचं दालन आपण आणि आपल्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि म्हणून मनस्वी आनंद झाला आणि एक प्रेरणा देखील इथून मी जाताना घेऊन जाणार आहे. आपल्या अनेक वेळेस भेट व्हायची, तुम्ही म्हणायचे शाळा कॉलेज, परंतु माझ्या मनामध्ये जे शाळा कॉलेज होतं ते वेगळं होतं. परंतु या ठिकाणी बघितल्यानंतर आणि कैलासराव नेहमी सांगायचे की अतिशय खडतर प्रवास करून आपण हे ज्ञान मंदिर या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि म्हणून आपला जास्त वेळ न घेता पुन्हा एक वार सर्व विद्यार्थी, शिक्षक स्टाफ, आपले सर्व पदाधिकारी यांनी हा अतिशय गोड, कारण एवढा भव्य दिव्य स्वागत बघितल्यानंतर मनाला देखील खूप आनंद झालेला आहे. आणि या आनंद संकुलामध्ये निश्चितपणानं आज एकच सांगून जातो की शिंदे साहेबांना आणण्यासाठी आम्ही दोघंही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही दोघंही तरुण आमदार आहोत. आम्हाला पहिल्यांदाच संधी मिळालेली आहे. अमोल शेटनी तर कधी ते म्हणते मी निवडणूकच लढवली नव्हती, मी 2 लढवल्या, पराभव झाला, 20-25 वर्ष संघर्ष केला, कैलासराव साक्षीदार आहे. परंतु आपण प्रामाणिकपणानं कुठल्याही आपापल्या क्षेत्रामध्ये जर प्रामाणिक आणि सचोटीनं काम केलं तर निश्चितपणानं यश लाभतं. त्याचं उदाहरण मी आहे. कारण एवढ्या मोठ्या ताकदीचा पराभव करून बंडखोरी होऊन देखील आमच्या नेवासा तालुक्यातल्या जनतेनं मला निवडून दिलेलं आहे. आणि ती खऱ्या अर्थानं प्रेरणा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला ही संधी प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातून जात असताना सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम भविष्य काळामध्ये आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. पुन्हा एकदा या आनंदगड शैक्षणिक संकुलाला माझ्या नेवासा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो, विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि आपले जे दोन्ही प्रमुख मंडळी आहेत, रावसाहेबजी वाकचौरे आणि राणे साहेब, यांना देखील शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर आनंद साहेबांचा.
रक्षाबंधनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज जागतिक आदिवासी दिनाच्या पण सर्वांना शुभेच्छा देतो.
आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वतीनं आदरणीय विठ्ठलरावजी लंघे साहेब, आदरणीय अमोलजी खताळ साहेब आणि आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय डॉक्टर जालिंदरजी भोर यांच्या शुभ हस्ते त्यांच्या वतीनं उद्घाटन संपन्न झालं. मी या तीनही मान्यवरांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे अकोले तालुक्याचे आपल्या सर्वांचे स्नेही आणि आदिवासी समाजाचे नेते, आजच त्यांनी खूप मोठा असा कार्यक्रम घडवून आणला, ते माननीय मारुतीरावजी मेंगाळ, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय कैलासभाऊ वाकचौरे, माननीय सुनील भाऊ शिंदे, माननीय डोके साहेब, माननीय आमच्या भगिनी आणि आपल्या जिल्ह्याचे आपल्या संपर्क प्रमुख आदरणीय सुरेखाताई गव्हाणे, माननीय सुनीताताई शेळके जे आपल्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आहेत, माननीय अर्चनाताई विघे, नेवे मॅडम, माननीय खरं तर जेव्हा जेव्हा आनंदगडाची एखादी वीट रचली जाते तेव्हा तेव्हा ज्यांचा नेहमीच इथं वाटा राहिला आहे ते जगनशेठ देशमुख, आमचे मित्र बाळासाहेब भोर, सचिनराव दराडे अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी आनंदगड शैक्षणिक संकुलाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. खरं तर आज जागतिक आदिवासी दिनाचा आपला कार्यक्रम होता. सकाळी 11 पासून तुम्ही मुलं तुमची कलाही सादर केली आणि आतापर्यंत तुम्ही बसून आहात. तुम्हाला मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक, खरं तर साहेब हे फक्त निवासी विद्यार्थी आहेत. अपडाऊनचे मुलं, फार्मसीचे मुलं, पॉलिटेक्निकचे मुलं ज्याच्या त्याच्या घरी गेले, सर्व स्टाफ त्या मुलांसोबत गेलाय. हे फक्त निवासी विद्यार्थी आहेत आणि फक्त 4 स्टाफ यांना बसून आहेत. तुम्ही मॅडम, तुम्ही जसं म्हटलं ना, संस्कार जरी इंग्रजी माध्यम असलं तरी भारतीय संस्कार देण्यात आम्ही कुठेही कमी पडलो नाही याची प्रतीची तुम्हाला समोर बसलेल्या विद्यार्थ्यांकडून बघून, कारण सकाळी 11 पासून ही मुलं ह्याच मंडपात बसलेली आहेत. त्यांनी जागतिक आदिवासी दिन साजरा केला, तिथं डान्स केले, त्यांचे भाषण केले, दिवसभर ते बसलेत आणि आपल्या आदरणीय लाडक्या शिंदे साहेबांची वाट पाहत बसलेले आहेत. आणि एकाच्याही तोंडातून वेगळा आवाज नाही.
याचाच अर्थ आम्ही हे शैक्षणिक संकुल चालवण्यात यशस्वी ठरलो असं मी मानतो. आणि या यशाचे सर्व मानकरी आमचा सगळा स्टाफ, सर्व विद्यार्थी आणि सर्व उपस्थितांचे पुन्हा एकदा आनंदगड शैक्षणिक संकुलाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. खरं तर हॉस्टेलच्या भालेराव सर असतील, त्यांची टीम असतील, आमरे सर असतील, प्राचार्य चौधरी सर असतील, शेख मॅडम असतील, फार्मसीच्या फलके मॅडम असतील, आमच्या दिघे मॅडम असतील आणि सर्व स्टाफ, तुम्ही हा सर्व कार्यक्रम यशस्वी, अगदी परवा रात्री आपल्याला कन्फर्म झालं कार्यक्रम करायचा आहे आणि दोनच दिवस साहेब मातीचे ढिगारे उपासण्यापासून तर आजचा हे मंच उभा करण्यापर्यंत सर्व कामच्या विद्यार्थ्यांनी स्टाफने केलंय. बाहेरचा एकही आउटसाइड सोर्सेस आम्ही वापरलेला नाही. रात्रंदिवस उभे राहून 2 दिवसात हा कार्यक्रम घडून आणला आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या सर्व ज्ञात अज्ञात घटकांचे योगदान लाभले त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.